दोन तीन जिरेचे दाणे टाकले. आता त्याच्यात मी सांडगे टाकून घेते. कोणी सांडगे म्हणते, कोणी वडे म्हणतात. आता हे आपण याच्यावर तळून घेऊ. हे काढून घेऊ आता आणि गॅस बंद करू. तेल तापलेले जास्त. हे पहा आता मोहरी, तेल तापलेले तवा जास्त, त्यामुळं मोहरी, जिरं आणि हिंग हे एवढं टाकून घेतलं. आणि आता कांदा परतून घेऊ आपण. लवंगी मिरचीचा तिखट थोडासा, हे पहा कांदा लसूण मसाला थोडासा, हळद थोडीशी आणि ही थोडी कमी तिखटवाली मिरची, पहिली टाकलेली ती लवंगी मिरची होती. आता हे सगळं मिक्स करून आता आपण हे चांगलं परतून घेऊ. आणि आता याच्यावर मीठ टाकायचं, थोडंच टाकायचं, कांद्याला फक्त शिजायपुरतं मीठ. आणि वड्यामध्ये मीठ असल्यामुळं कांद्याला लागते तेवढंच मीठ टाकले मी. थोडी धना पावडर टाकली. पहा आता वडे ओतून घेतले आपण याच्यात. हे वडे कांद्यामध्ये मिक्स करायचं आणि त्याच्यात हे पाणी वतायचं कांद्यामध्ये. आणि आता वडे चांगले शिजून घ्यायचे पाण्यावरती. हे चांगलं आता मिक्स करून घेते आणि हे पूर्ण पाणी याच्यातलं आटून द्यायचं. आता आपण आपल्या कांद्यातलं पाणी आता वड्या कांद्यातलं पूर्ण आटले, अजून थोडा वेळ होऊन द्यायचं. हे पहा आता आपला वडा कांदा कडसं साईडने बरोबर तेल सुटलं. आता आपला वडा कांदा तयार आहे. हे पहा आता आपला वडा कांदा तयार आहे. त्याच्याबरोबर चपाती वड्या कांद्याबरोबर आणि शेंगदाण्याची चटणी हे त्याच्याबरोबर तयार आहे. त्याच्या शेजारी लगेच शेपूची पातळ हाटीव भाजी. या जेवायला सर्वांनी. शेंगदाण्याची चटणी, चपाती, वडा कांदा. आणि कशी वाटली बघा माझी recipe तुम्हाला. या जेवायला. बाय.